मित्रांनो मित्रांनो खरंच आज ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आज आपण ज्यावेळेस सोशल मीडिया पाहत असतो, आज पूर्ण पावसाने इतकं थैमान गाजवलं आहे. ह्या थैमान गाजवल्यामध्ये आज गावाची गावं वाहून चाललेत. पण आपण ज्यावेळेस सोशल सोशल मीडियावरती जेव्हा पाहतो ना, फक्त एकच चेहरा आपल्या सर्वांना दिसतोय पुढं, तो म्हणजे फक्त मातोश्री हॉटेल. ह्या हॉटेलच्या माध्यमातून जे आपल्याला काम चालू आहे, हे फक्त गोरगरिबांच्यापर्यंत हे पोहोचण्याचं काम हे जे आता ते सर्वे सर्वा हे आता करत आहेत. हेच हाच व्हिडिओ पाहून आज आम्हाला एक आनंद वाटतो की आत्ता आम्ही त्यांच्यासोबत आत्ता आहेत की आता हे जे तुम्ही पाहत असाल की हे किट आम्हाला गोरगरीब घरांपर्यंत वाटण्याचं एक भाग्य त्यांच्यामुळं, त्यांच्या नेटवर्कमुळं आज आम्हाला लाभलं आहे. म्हणजे मी खरंच अगोदर ह्यांचं आभार मानेन की गेले सहा दिवस झालं हे रात्रंदिवस तिथं इथं मेहनत करतात. मी जी बघा तुम्ही आज पैसे कुणाकडे नाही नाही असं नाही, आज प्रत्येकाच्या घरी लाखो कोट्यवधी रुपये पैसे आहेत, पण काढाय कोणी तयार नाही. पण आज ज्या ज्या व्यक्तीने स्वतः दुसऱ्याच्या रानात जाऊन कष्ट करून जे स्वतःचे एक छो छोटंसं साम्राज्य उभा केलं आणि ह्या साम्राज्यामध्ये आज त्याच शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये गरज आहे आणि हाच गरज गरजवंत व्यक्तिमत्व आपल्यासमोर आहे. म्हणजे मी माझं भाग्य समजतो की आज त्यांची मला भेट झाली. मी
नाही, भाग्य नाही हो, हे आपलं कर्तव्य आहे, भाग्य नाही. तुम्हाला सांगतो एवढं कंडिशन बेकार तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. आणि एवढं सांगतो की ह्यांच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो की आज खरंच लय भारी वाटायलंय. आज सहावा दिवस आहे, आज मी कमीत कमी सहा दिवस झालं स्व खर्चानं स्व कष्टानं एकटाच फिरतोय आणि आज माझ्या मदतीला कोणी तर धावून आले असं वाटायला. शेतकरी पुत्र आहे ते आणि शेतकऱ्याच्या पुत्राला शेतकऱ्याची कळवळ येणार आहे. एवढं बेकार वाटायलंय की कोणी पण मदत करायला नाही गेलंय. रोज सहा दिवस झाला ओरडून सांगतो सगळ्यांना, एवढे सोशल मीडियावर सोशल मीडियावर ज्यांचे फॉलोअर जास्त आहेत त्यांना सांगतोय, पण कोणी पण नाही गेलंय. शेतकऱ्यासाठी कोण येत नाही एवढं लक्षात राहू द्या आणि यायला पाहिजे हीच विनंती आहे. असे शेतकरी पुत्र भेटायला पाहिजे. आज व्हिडिओ बघून दीडशे किट घेऊन आलेत, एवढा आनंद वाटायलाय, कोण तर माझ्या मदतीला आले असं वाटायलंय आणि आपल्याला खरंच गरज आहे. एवढंच आभार मानतो. आणि प्रत्येकानं जेवढे व्यापारी आहेत आपले, जसं मराठा आंदोलनात सपोर्ट करून आंदोलनात सगळ्यांचं मोठं योगदान आहे, तसं आज सगळ्यात जास्त योगदान आज आहे म्हणजे आज शेतकऱ्यासाठी आहे. एवढं सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि खरंच या एकट्याला होणार नाही, आणखी भरपूर असे व्यापारी यायलेत करायले, चांगली गोष्ट. आमचे विकास नाना हांडे आले, मॅक्स उद्योजक समूहाचे सर्वे सर्व येऊन गेले. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचे की सगळ्यांना यावं आणि करावं. आणि नाना आणि आत्ताच फोन आलता आणि नाना आणि सचिन दादा आणखी मदत करतो म्हणतात. एवढंच वेळ सांगायचंय की आपण पण भरपूर मोठे आहेत लोक, व्यावसायिक मोठे आहेत, रील स्टार तर एवढे मोठे मोठे आहेत की नुसते रील्स टाकू नका. आता खरंच तुमची गरज आहे, जे तुमचे फॉलोअर्स आहेत त्यांना गरज आहे, त्यांच्या लेकरांना गरज आहे. अख्खं गावाच्या गाव वाहून गेले, तर आजचा सहावा सातवा दिवस आहे तरी आता गाव वाहून गेलेत, पूर्ण पाण्यामध्ये गाव आहेत. राहिला अंगावरच्या कपड्यावर आलेले आहेत तिथं सध्या. काय सांगण्यासारखी कंडिशन नाही. तुमचं घर ज्यावेळेस आपलं पाण्यात जाईल त्यावेळेस कळलं की काय कंडिशन असते ती.
मी तर फक्त एकच सांगेन तुम्हाला की आत्ता तुम्ही ह्यांच्या बोलण्यातून आपल्याला एक एक कधी पण जाणवत असाल की एक शेतकरी पुत्र कसा असावा, तो शेतकरी पुत्र असा असावा की स्वतःचं घर होतं, दुसऱ्याचं घर वाहून चालले ना तर त्या घरामध्ये आपल्यामार्फत फुलना फुलाची पाकळी गेली पाहिजेत. हे सांगण्याचं तात्पर्य आता आपल्या सगळ्याच्या माध्यमातून करतो. मी तर फक्त आपलं एकच सांगेल की ह्या महाराष्ट्रामध्ये भरपूर कितीतरी लोक राजकीय दृष्टिकोन जर विचार केला तर गावाची गावं आपण काही पण करू शकतो. फक्त एक वेळेस तुम्ही एक वेळेस तुम्ही काय मदत करा किंवा ना करू, पण ह्या गावांना नेऊन एक दिवस तुम्ही जा, भेटून जा ह्या गावांना, हे तुम्हाला गरजेचं आहे खरं.
हा, हे गरजेचं आहे. मग कळल, प्रत्येक जण येईल मदतीला.
मग तुम्हाला कळेल की बाबा शेतकरी काय असतो आणि अख्ख्या भारत देशाला जगाला पोचवणारा आमचा बळीराजा आज संकटात आहे ना, तुम्ही ह्याला आज मदत करणं गरजेचं आहे. ह्या व्हिडिओ माध्यमातून आम्हाला तुम्हाला एवढंच एक सांगायचं आहे.